नमस्कार, सांगावामध्ये आपण पाहतोय ठळक बातमी. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी पारधी समाज सुरक्षा दल व रिपब्लिकन शक्तीच्या वतीने स्नेह छाया परिवार या वसतिगृह कार्यक्रमाचा खर्च टाळून वसतिगृहातील मुलांना फळे, बिस्किटे व अन्नदान करून जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. यावेळी वसतिगृहाचे अध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय इंगळे यांनी कार्यकर्त्यांचं स्वागत करून मार्गदर्शन केले. आदिवासी पारधी समाज सुरक्षा दलाचे अध्यक्ष माऊली भोसले यांनी आदिवासी क्रांतिकारी समशेर सिंग भोसले पारधी यांच्या कार्याची माहिती उपस्थित मुले आणि मान्यवरांना दिली. सारिका माई इंगळे यांनी आभार मानले. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष अनिल पवार, सतीश भोसले, विशाल भोसले, सर्जन पवार, दीपाली भोसले, श्रीमंत भोसले, शंभू कांबळे, आदित्य काळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava. सबस्क्राईब करा Sangava.